चलते चलते मेरे गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा. पण चाललंय बनवायला स्टेशनला, बॅनर स्टेशनला. मीनाक्षी ताई नमस्कार, नमस्कार. राकेश भाऊ न- मनापासून नमस्कार, नमस्कार ताई. झाले का चहा पाणी? हा ताई, आता चहा पाणी नाश्ता करून आलोय मी. आणि बोललो चालता आपला लाईव्ह घ्या बोललो. कसे आहात बाई? आम्ही बरे आहे, तुम्ही कसे आहे ताई? तुमचा चाय पाणी नाश्ता झाला का? तर अं, ऊन तर भरपूर आहे, पण मी गाडी का नाही घेतली, तिथं पार्किंग नाही आहे. आणि आमच्या मुंबईला असं आहे का ट्रॅफिकवाल्यांनी फोटो काढला तर दीड हजार फाईन आहे. आणि ती फाईन आता मला स्वतः भरावं लागणार आहे, कारण मॅडम मला बोलली, राकेश तुमको खुद वो फाईन भरना पडेगा. तर तेवढा आपला दिवसाचा पगार नाही एका दिवसाचा दीड हजार रुपये, तर आपण एवढा फाईन का भरायचा? म्हणून बोललो चला चाललो आहे, चालता चालता तर बोललो आपण लाईव्ह घेऊया. अ, ताई तुमचा चाय पाणी नाश्ता झाला का? आणि आपले चॅनल नवीन नवीन असाल तर लवकर सबस्क्रायबर करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा. आपले लाईक पाच तर आपले लाईक झाले पाहिजे आपले. आणि बघा मी रात्री पण छान व्हिडिओ लाईव्ह घेतलेला बटाटा भजी. तर अ, माझ्या घरी भाचा आलाय, मेहुणीचा पोरगा आलाय. तर आणि पोरगी पण माझी बोलली पप्पा आम्हाला भजीपाव खायचा, बटाटा भजीपाव खायचा. तर मी बोललो भजीपाव आपण विकत घेण्यापेक्षा आपण घरीच भजी बनवूया. विशाल भाऊ हाय हाय, हॅलो भाऊ, हॅलो, नमस्कार नमस्कार विशाल भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आपली मुंबई असंच आहे. धन्यवाद आहे, धन्यवाद. लाईक डन ऑफिशियल म्हणजे आपले हे भाऊंचं नाव आहे. हा भाऊंचं नाव कृष्णा नाव वाटतं, कृष्णा नाव आहे भावांचं, भाऊंचं वाटतं. हे कृष्णा भाऊ वाटतं, ऑफिसर आहे, त्यांचं नाव कृष्णा भाऊ वाटतं ते. आणि गुड मॉर्निंग भाऊ, विशाल भाऊ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ तुम्हाला. तर बघा आता आपण अ, ते वालचे झाले बनवलं हॉट- दुकानामध्ये. तर बोललो माझे टाईम आहे दहा ते पंधरा मिनटं, तर बोललो आपण चला जाता आपण लाईव्ह जाऊन. बघा गरम तर आणि होऊन बघा शिकार आहे. कारण मी गाडी काय नाही घेतली आहे, कारण फाईन आहे आमच्या मुंबईला नो पार्किंगमध्ये. आणि आपलं लक्ष चुकलं आणि समोरच्याने फोटो काढला पोलीसवाल्यांनी, तर आपल्याला दीड हजार रुपये फाईन आहे.
ती जर फाईन आहे तर ती फाईन मला भरायला लागेल, पण मॅडम मला बोलली राकेश फाईन तुमको भरना पडेगा. म्हणून मी बोललो कशा पण गाडी घेऊन जायची. तर आणि काय आपलं एवढं गरम झालं नसतं गाडीमध्ये असल्यावर. तर बोलो चला विशाल भाऊ दादा नमस्कार. नमस्कार ताई. बघा मीनाक्षी ताई, विशाल भाऊ दादा तुम्हाला नमस्कार करतात आहे. हे सर्व आम्ही युट्यूबरच आहे, सर्वांना माहिती आहे आपली युट्यूबर फॅमिली आहे. तर एकामेकांना सर्वांनी सपोर्ट करत चला आणि सर्व सपोर्ट. आणि तुमच्या सर्वांचा मी आभार मानतो, सर्वांना धन्यवाद करतो का आपले नऊ हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आज. आपले आज नऊ हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. तुमच्या सर्वांचा मी आभार मानतो, सर्वांचा धन्यवाद. तर असा तुमचा सपोर्ट असून द्या आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. तर मी आज चेक केलं तर माझं नऊ हजार एक सबस्क्रायबर झाले आता, म्हणजे आपले नऊ हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण झाले आहे. तर तुमचा सपोर्ट असंच असून द्या आपल्या चॅनलवरती, आपल्या भावावरती, आपल्या मित्रावरती. पण या सर्व शक्य झालं तुमच्या सर्वांमुळे शक्य झालं माझे नऊ हजार सबस्क्रायबर पूर्ण व्हायला. तर बघा आता आपला हा हिरो रोड आलेला आहे. आपला तिथून आपल्याला अजून दहा मिनिटं आपल्याला चालत जायचं आहे. तर बोल तेवढं बोला आपल्या गप्पा होईल बोललो आपल्या. तर मी सकाळी पण कामावर साडेआठला आलो, तेव्हा मी लाईव्ह नाही घेतलेला आणि बोललो मग आपला चालता चालता आपला लाईव्ह आहे. ते गाणं आहे ना, चलते चलते मेरे गीत या याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. म्हणून बोललो आपण चालता चालता लाईव्ह घ्या तुमच्यासमोर. नमस्कार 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 करता बघा विशाल भाऊ. तर आता आपले नऊ हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. तर आपल्याला अजून ह्या चाळीस दिवसामध्ये आपल्याला एखादा सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहे. म्हणजे जेव्हा मी चॅनल चालू केला तेव्हा माझी इच्छा होती तर आपण एका वर्षात आपण टेन के म्हणजे दहा हजार सबस्क्रायबर आपण पूर्ण करायचे आहे. तर आता मी ते पूर्ण करायला मला अजून एखादा सबस्क्रायबर पाहिजे आणि आपल्याला फक्त राहिले आता चाळीस दिवस राहिले आहे. तर चाळीस दिवसामध्ये आपण जितकं शक्य होतं तितकं चांगले चांगले आपण व्हिडिओ बनवायचे आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीसमोर आपण ते सादर करायचे, जेणेकरून आपल्याला सबस्क्रायबर चांगले येईल, त्याच्यावरती आपले व्हिडिओ चांगले व्हायरल होईल. तर बघा तुमचे व्हिडिओ चांगले व्हायरल झाले, लोकांमध्ये चांगले पोचले, त्यांना छान आवडले, तर ते आपल्याला सबस्क्रायबर करतात, लाईक करतात, शेअर करतात आणि ते व्हिडिओ शेअर करतात ना तर ते एकामेकाला दुसऱ्यांना शेअर करतात ते, तर तेव्हा आपल्याला आपल्याला सबस्क्रायबर चांगले येतात. फक्त आपण व्हिडिओ बनवले आपण अपलोड केले असं होत नाही, त्या व्हिडिओला काहीतरी एक चांगलं वळण पण पाहिजे, जे लोकांपर्यंत ते व्हिडिओ पोचले पाहिजे आपले छान करून. तर मी तेच प्रयत्न करतो आहे.
आणि <clears throat> माझा दुसरा पण चॅनल आहे मुंबई प्रवास, त्याच्यावर पण माझे व्हिडिओ आज सध्या आता व्हायरल होतात आहे, तीनशे साडेतीनशे चारशे. तर नवीन चॅनल आहे माझा तो, त्याच्यात तीनशे साडेतीनशे मला त्यावर व्ह्यूज येत आहे काय काय व्हिडिओवरती. परत माझा एकदम जुना चॅनल आहे चार वर्ष अगोदर, RAKESH MHETRE, तो माझा पक्षाचा चॅनल आहे. पण त्याच्यावर पण आता व्हिडिओ मी चालू केला अपलोड करायला, ते पण त्याच्यावर मला चांगले चांगले व्ह्यूज येतात आहे, मला पण त्याच्यावर पण मला सबस्क्रायबर चांगले वाढले माझे. लाईक केले, धन्यवाद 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 भाऊ तुमचं धन्यवाद. कैलास भाऊ, कैलास लाईक डन, धन्यवाद धन्यवाद भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE. बघा ट्रॅफिक बघा किती आहे बघा, हे बघा आमची मुंबईची ट्रॅफिक. हे मी त्या प्रवासात दाखवत असतो, जो मुंबई प्रवास आपला चॅनल आहे त्याच्यावरती मी हे दाखवत असतो, कारण आमच्या मुंबईला किती ट्रॅफिक आहे, मुंबईला किती किती सुंदर सुंदर बघायचं बघण्यासारखं आहे. तर बघा एवढी ट्रॅफिक आहे ही. हा ह्या ट्रॅफिकला पाच मिनिट लागतात सिग्नलला, कारण हा सिग्नल आहे तो ते पोलीस काका आहे ते हाताने बंद चालू करतात. हाय लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. यूट्यूब किंग राजू दादा, तुमचं स्वागत आपल्या चॅनलवरती, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. तर आता आपण वॉचच्या दुकानावर आलेलो आहे. तर बघा आपण आता घडीच्या दुकानावर आपण आलेलो आहे. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या सर्वांना मनापासून नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राजूभाऊ तुमचा चहा पाणी नाश्ता झाला का? तर आपण बघा आता वॉचच्या दुकानामध्ये आलो आहे. ही वॉच आहे ते रिपेरिंग करायची आहे. तर बोलू जाता जाता बोलू आपण लावी आपले आले बघा कडप्पा भाऊ, नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग, तुम्हाला शुभ सकाळ. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तुम्ही सर्वांना चाय पाणी नाश्ता झाला का? आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. तर आपण हे घड्याळ बनवायला आणलं आहे साहेबाचं. तर आणि बघा मुंबईची ट्रॅफिक बघा बाहेर, आणि ऊन पण बघा किती आहे. तर तुमच्या सर्वांना चहा पाणी नाश्ता झाला का? आणि तुमचा असं आणि आपले आता नऊ हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे, तर तुमच्या सर्वांचं खूप खूप आभार, सर्वांचे धन्यवाद. आपले नऊ हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणून. तर तुमच्या सर्वांचा असं सपोर्ट असून आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. आपण एक मुंबईकर आहे, मुंबईवरून आपण लाईव्ह आहे. आणि काल पण बघा आपले पुणेकर काका घरी पोचले रात्री, त्यांचा प्रवास पण एकदम त्रासदायक झाला, म्हणजे त्यांना ट्रॅफिक भरपूर होती. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. आपल्याला अजून एक लाईक पाहिजे, सेल झालं, आपल्याला अजून एक लाईक पाहिजे. आणि बोललो आपण दहा ते पंधरा मिनिटं लाईव्ह जाऊया बोललो, आता आपला टाईम आहे तर. आणि बघा गरम म्हणजे बघा मी भरपूर भिजलेलो आहे. तर तुमच्या सर्वांना नक्की चाय पाणी नाश्ता झाला का सांगा मला. आपला दुपारी पण आपला लाईव्ह असणारच आहे एक आणि दीडमध्ये. तर आता आपल्याला फक्त लवकर लवकर आपल्याला दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे, तर आपल्याला एक हजार सबस्क्रायबर पण बाकी आहे आणि ते आपल्याला चाळीस दिवस आपल्याकडे आहे आता ते एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करायला. तर तुम्ही सर्वांना असं सपोर्ट असून द्या आपल्या चॅनलवरती. <clears throat> बघा बाहेर इतकं ऊन आहे ना, चिकार ऊन आहे. आणि आमच्या मुंबईत बघा लाल बस, लाल परी, बी एस टी बस बघा, आमच्या मुंबईची लाल परी, पाच दहा रुपयात पूर्ण बॉम्बे फिरा एकदम. <clears throat> बघा हे मी त्यात माझ्या चॅनल दाखवत असतो मुंबई प्रवासावरती. बघा जे मुंबईला राहतात त्यांना माहिती असेल बरोबर मुंबईची काय हालत चालू आहे सध्या आता. तर लवकर लवकर तुम्ही आपले चॅनल नवीन असाल तर सबस्क्रायबर करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा. एक लाईक बाकी अजून आहे, एक लाईक आपला झाला तर आपण परत आपण दुपारी आपण लाईव्ह घेणारच आपण आहे. तर कडप्पा भाऊ तुमचे पण छान लाईव्ह घेतात तुम्ही, तुमच्या लाईव्ह मी त्याशी आलेलो काल, बरं वाटलं एकदम. लाईव्ह तुम्ही घेत जावा. राजू भाऊनी पण मस्त लाईव्ह घेतलेला काल, तर राजू भाऊंच्या लाईव्हवर होतो मी. तर लवकर लवकर तुम्ही आपले चॅनल नवीन असाल तर पहिला सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबा. आणि आपण दोन ते तीन मिनटं अजून आपण लाईव्ह घेणार आहे. मला घाम भरपूर सुटलेला आहे, पण भरपूर गरम होते आमच्या मुंबईला. चिकार म्हणजे चिकार एकदम. पाऊस तर अजून काही नाव घेत नाही पडायचा. तर सर्व पाऊस पुण्याला पडतो आहे. पुण्याला चालूच असतो दिवसभर पाऊस. पुण्याला दिवसभर पाऊस चालूच असतो. आमच्या मुंबईला जरा पाऊस नाही आहे. झाले अजून दहा ते बारा दिवस फक्त मुंबईकरांना वाट बघणार लागणार बघायला पावसाची. आणि मग पाऊस चालू होईल पडायला. तर लवकर लवकर जो जो आपल्या चॅनल नवीन आहे त्यांनी सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबा. राजूभाऊ तुमचे पण लाईव्ह छान असतात एकदम, असं तुम्ही लाईव्ह घेत जावा. तुमचं बोलणं पण एकदम छान असतं एकदम. आपका दुकान कितने बजे खुलता है? दुकान कितने बजे खुलता है आपका दुकान?
ग्यारह ग्यारह बजे.
ग्यारह बजे क्या? कल बंद था क्या दुकान? हाँ मैं कल देखा था, आया था ना मैं सवा दो बजे, दुकान बंद था. मैं सामने आया था मैं ना, तो बंद था बोला. चलिए वही आता हमेशा आता वो मैं वो उसमें सेल डालने का है, इसका बेल्ट लगाने का है.
कौन से है? और इसके लिए पत्ता
तर आपण कसं वॉचच्या दुकानामध्ये आलो ना घडी बनवा साहेबांची, ते घरी बनवले मग आपण घरी आपण घरी घेऊन जायचं आपण. आणि पंख्याखाली जरा बसायचं. लवकर लवकर एक लाईक करा आपल्याला, अजून आपल्याला एक लाईक बाकी आहे. तर मी बघितलं कोणतं लाईव्ह चालू नाही आहे, तर मी बोललो चला आता आपण जातात आपण लाईव्ह घेऊया, हे चलते चलते आपण लाईव्ह घेऊया बोललो. आणि नक्की तुम्ही आपल्या दुपारच्या लाईव्हला आपल्या या, जो आपला लाईव्ह एक ते दीडमध्ये होणार आहे. आणि आपला दहाचा लाईव्ह लाईव्ह असंच आहे.
ये भी बंद है घड़ी,
हाँ
घड़ी बंद है.
हाँ सेल डालने का सब में, हाँ सब में सेल, हाँ हाँ इसका भी सेल डालने का है, बेल्ट भी.
इसमें भी और पत्ता भी.
इसका भी सेल गया, बेड चेंज करना. तर आपण अ, हे सर्व घडे बनवायला आलेलो आहे. सेल गेलेले त्याचे काय काय. तर बघा, हे सर्व भारीतले घड्याळ आहे. आता याचा हा बेड काढायचा आणि हा बेड लावायचा. ते तुम्हाला माझी निशाण पण दिसत असेल. निशाणी मी तुम्हाला समजून जाल तुम्ही निशाणी कसली आहे आपल्या बोटावरती, नखावरती. ही सर्वांना माझी निशाणी कसली आहे. तर अ, लवकर लवकर फक्त आपल्याला दोनच मिनटं राहिलेले आहे. बघा किती सुंदरसा वाचा बघा मोठा एकदम. बघा, अकरा वाजले, अकरा. बघा किती ऊन आहे बघा, शिकार वाहन एकदम ऊन आहे. तर लवकर एकच मिनटं आहे आणि एक लवकर लवकर मला एक लाईक मला लवकर लवकर मला येऊन द्या अजून, म्हणजे आपण आपण लाईव्ह बंद करेल. पंधरा मिनिटात आपला लाईव्ह होता तो, नाही तर आपलं लाईव्ह आपल्या चार रोज आपलं लाईव्ह बंद करायला लागेल. लाल लाल तीच कमी ह्याच्यावरती लाईकवरती. आणि ते सगळं असंच प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती, ज्याचं नावच आहे RAKESH MHETRE three zero. तर आता फक्त आपला एकच मिनटं आपला लाईव्ह आहे आता, आणि आपण दुपारच्या आपण लाईव्ह येणार आहे. हे बघा किती ऊन आहे बघा, अकरा वाजले आणि ऊन बघा. ही आमची आहे मुंबई, मुंबई मेरी जान, सुंदर मुंबई, हरित मुंबई. पण ट्रॅफिक बाबा किती जाम. आमची मुंबई किती सुंदर आहे, पण ट्रॅफिक किती जाम आहे बघा. तर चला मित्रांनो, आपल्या युट्यूबर फॅमिलीनो, आपण परत अ, दुपारच्या लाईव्हवर भेटूया. नक्की तुम्ही आपल्या दुपारच्या लाईव्हवर या. पण आपल्या आता बघायला लागलं कोणती कोणती लाईव्ह चालू आहे, त्याच्या आपल्या लाईव्हवर आपल्याला जायला लागेल आपल्याला. तर अ, चला, आपले काय पाच लाईक तर झाले आहे. आपण आज चार लाईव्हवर आपण समाधान करेन. बघा आपले वाजले किती बघा, आता अकरा वाजले बरोबर. एक मिनटं बाकी आहे अकरा वाजायला. बघा अकरा वाजायला फक्त आता चाळीस सेकंड बाकी आहे. तर चला आपण परत पुढच्या लाईव्हला भेटूया. चला आपण पुढच्या लाईव्ह परत भेटूया. आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE three zero. चला बाय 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 बाय.